आज मी तुम्हाला एक वेगळी गोष्ट सांगणार आहे. गोष्ट आहे एका छोट्या खेड्यातली. ते खेडा फार साधं होतं. मातीची घरं, शेतात कष्ट करणारे शेतकरी आणि थोडंफार दारिद्र्य. पण या खेड्याच्या जवळच्या जंगलात एक खास मित्र राहत होता. एक मोठा बलाढ्य हत्ती. हो, बलाढ्य होता खरं, पण मनाने खूपच प्रेमळ. तो रोज सकाळी गावात यायचा आणि आपल्या लांब सोंडेने जमिनीवर एक सोनेरी नाणं ठेवायचा. गावकऱ्यांना हा हत्ती जीवापाड प्रिय होता, कारण त्या एकाच नाण्यामुळे गाव हळूहळू बदलत चाललं होतं. गरीब शेतकऱ्यांच्या पिकात सोन्यासारखी भरभराट झाली. कुणी आपलं घर बांधलं, कुणी मुलांना शाळेत पाठवलं आणि महत्वाचं म्हणजे हत्तीचं सोनं कोणी स्वतःपुरतं नाही वापरलं, तर सगळ्यांच्या भल्यासाठी खर्च केलं. गाव आता आनंदी झालं होतं. पण काही लोकांच्या मनात मात्र लोभाचं बीज पेरलं गेलं. एकदा गावात एक व्यापारी आला. तो गावकऱ्यांना म्हणाला, एक नाणं रोज घेऊन काय होणार? जर हा हत्ती ठार मारला तर त्याच्या पोटातून किती सोनं निघेल कल्पना करा. गावातले काही लोभी लोक व्यापाऱ्याच्या बोलण्याला भुलले. रात्री त्यांनी त्या निष्पाप हत्तीला पकडलं आणि ठार मारलं. पण जेव्हा त्याचं पोट फाडलं तेव्हा आत सोनं नव्हतं, फक्त रक्त आणि मांस होतं. गावकऱ्यांच्या डोळ्यातलं स्वप्न तुटलं. हत्ती गेला आणि त्याच्यासोबत रोज मिळणारं सोनंही गेलं. गाव पुन्हा गरिबीत बुडालं आणि त्या दिवसापासून लोकांनी एक मोठा धडा शिकला. लोभ माणसाला नेहमी विनाशाकडे घेऊन जातो. जे आहे त्यात समाधान मानलं तरच खरं सुख मिळतं.